संगमनेर शहरामधील महावितरणचे सहाय्यक अभियंता केशव शेषराव जायभाये यांना महावितरण कार्यालयामध्ये मारहाण झाल्याची घटना सोमवारी सकाळी घडली. यामुळे महावितरण कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत मारहाण प्रकरणी आरोपींना तातडीनं अटक करावी या मागणीसाठी शहर पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडला. घटनेचं गांभीर्य ओळखून शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभय परमार यांनी दखल घेत सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी शहरातील तिघांवर गुन्हा दाखल केलाय. सोमवारी सकाळी महावितरणचे सहाय्यक अभियंता केशव जायभाये हे कामकाज करत असताना त्यांच्या कार्यालयामध्ये संगमनेर शहरातील इंदिरानगर येथील मीनाक्षी शांताराम घोडके, तनुज शांताराम घोडके यांसह एक अज्ञात कार्यालयामध्ये जाऊन अभियंत्यांना आमची वीज का तोडली याचा जाब विचारत धुडगूस घातला आणि मारहाण केली. तर या प्रकारानंतर कार्यालयामधील कर्मचाऱ्यांनी अभियंता जायभाये यांची मारेकऱ्यांच्या तावडीतून सुटका केली. जर तू पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर तुला जीवे मारू अशी धमकीही दिली. या प्रकारानंतर संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत हकीकत मांडली आणि तातडीनं या तीनही आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा शहरामधील महावितरणचं कामकाज स्थगित करण्यात येईल असा इशारा देत ठिय्या मांडला. पोलीस निरीक्षक परमार यांनी याची गांभीर्यानं दखल घेत तात्काळ गुन्हा दाखल केला. आरोपींना अटक करू असं आश्वासन महावितरण कर्मचाऱ्यांना दिलं. त्यानंतर हा ठिय्या मागे घेण्यात आला.
दैनंदिन काम करत असताना ऑफिसमध्ये मीनाक्षी शांताराम घोडके ही लेडीज येऊन माझे कनेक्शन का कट केलेले आहे, का जोडून देत नाही. मग त्यांना सांगितलं की तुमची जी काय थकबाकी असेल ती भरून टाका, तुमचं कनेक्शन आम्ही जोडून देऊ. पण तिनं त्या मुलांना फोन लावला तनुज घोडके यांना, आणि ऑफिसमध्ये येऊन इतर कर्मचारी ज्यावेळेस मी दैनंदिन काम करत होतो त्यावेळेस बाकीच्या कर्मचाऱ्यांसमोर येऊन त्यांनी माझी गच्ची पकडून माझ्या तोंडात मारून तिथे धमकी दिली मला की जर तुम्ही पोलीस केस केली तर तुम्हाला आम्ही जिवंत सोडणार नाही.
दरम्यान वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. वीज कंपनीच्या कार्यालयाच्या आवारामध्येच ठिय्या आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा अभियंता केशव जायभाय यांनी दिलाय.
सकाळी 10:30 वाजता मीनाक्षी शांताराम घोडके यांचा विद्युत पुरवठा खंडित केल्यामुळे हे ऑफिसला येऊन त्यांनी आमचं कनेक्शन का कट केलं त्याबद्दल शिवीगाळ केली आणि तिच्या मुलांना बोलून घेतलं. तिचे एक मुलगा आणि आणखीन एक जण अज्ञात व्यक्ती असं येऊन त्यांनी कार्यालयामध्ये येऊन इतर कर्मचाऱ्यांसोबत मला मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. तर सदर घटनेबद्दल आम्ही सर्व निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व कामगार बंधू इथे जमलेलो आहे. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत काम बंद करण्याचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे.
यावेळी वीज वितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी हे मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी झालेत.
बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.